नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही जो हा आंदोलन काढलेला आहे, हा आम्ही शांती मार्गासाठी काढलेला आहे. आम्ही असं चाहतो की आमचा महाबोधी महाविहार आम्हाला परत मिळाला पाहिजे आणि जो दुसरे जो ताबा घेत आहे याच्यावर आम्ही ते चाहते की ते असं नाही झालं पाहिजे. आम्हाला आमचा महाबोधी विहार मिळालाच पाहिजे. ही आमची मंगलमय कामना आहे. शांतीपूर्वक मिळाला पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही इथे हजारोच्या संख्येमध्ये इथे उपस्थित झालेलो आहे. आमचा जो महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही एवढे इथे लोक उपस्थित आहोत. आणि हे जे सरकारला हे दिसलं पाहिजे, कारण की सर्व लोकांकडे आपली आपली एक परमनंट इंडिपेंडन्सी आहे. आमच्याकडे पण आमची इंडिपेंडन्सी असली पाहिजे. आणि आमच्या भारतामध्ये जी प्रक्रिया चालू आहे, ते लोकांना वाटण्यात येत आहे किंवा लोकांना हे समजून समजून सांगण्यात येत आहे की इथे मनुवाद्यांची सरकार आहे, तर मनुवादी आपल्या मनात जे काय करतील ते ते आम्हाला मान्य नाही आहे. सर्वांना इंडिपेंडंट राहायचा अधिकार आहे. सर्वांना आपलं आपलं एक वर्चस्व असायला हवं. बाबासाहेबांनी दिलेला जो अधिकार आहे तो आम्ही त्याचा भरपूर फायदा घेऊया. आणि आज आम्ही हजारोच्या संख्येने आलो आहे. येणाऱ्या वेळेस आम्ही लाखोच्या संख्येमध्ये येऊ आणि केंद्र सरकारला हे दाखवून देऊ की आम्ही कोण आहोत. हॅलो, जय भीम.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.